Shri Swami Samarth. बाळा, तुझ्या जीवनात खूप साऱ्या नवीन संधी, नवीन गोष्टी ह्या घडत आहेत. खूप सकारात्मक गोष्टी ह्या तुझ्या आयुष्यात घडणार आहेत. तुझ्यावर आमची या ब्रह्मांडाची खूप कृपा आहे. माता लक्ष्मीची कृपा तुझ्यावर बरसणार आहे. तू खूप साफ, स्वच्छ मनाची, निर्मळ मनाची आत्मा आहेस. त्यामुळेच तुझ्यावर आमची कृपा ही नेहमी बरसत असते. ज्याप्रमाणे खूप मोठ्या वादळानंतर नवीन सकाळ उजाडत असते, एक प्रकारची शांतता पसरते, तशाच प्रकारचे तुमच्या जीवनात आता घडणार आहे. सुखी समाधानी जीवन तुमचे बनणार आहे. बाळा, आजपर्यंतचे तुझे जीवन हे खूप कष्टमय होते. तुला तुझ्या त्या जीवनात तुझ्या मनासारखे तुला जगता येत नव्हते. नेहमी इतरांच्या इच्छेत इच्छा मानून तुम्हाला जगावे लागत होते. इतरांच्या दबावाखालीच तुम्हाला राहावे लागत होते. खूप दुःख यातना तुम्हाला सहन कराव्या लागल्या. अपमान देखील खूप सहन करावा लागला. पण या ब्रह्मांडांनी तुझ्या जीवनातील या सर्व अडचणी दूर केलेल्या आहेत. तुला त्या सर्वांपासून दूर केलेले आहे जे तुझ्या मार्गात, तुझ्या सुखात, तुझ्या प्रगतीत आडवे येत होते. आता तुझ्यासाठी रस्ता मोकळा झालेला आहे. तुझा प्रगतीचा रस्ता, तुझ्या स्वप्नांचा रस्ता तुझ्यासाठी खुला झालेला आहे. त्यामुळे आता तुम्ही खूप मेहनत करा, खूप प्रयत्न करा. आता तुम्हाला अडवण्यासाठी, तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तुम्हाला येथे कोणीच अडवणार नाही. आता खूप मोकळे, कोणत्याही अडचणीशिवाय असे जीवन तुम्हाला मिळाले आहे. बाळा, ही खूप सोनेरी संधी तुला या ब्रह्मांडाने दिलेली आहे. या सोनेरी संधीचा तू फायदा उठव. त्या संधीचे सोने करून दाखव. खूप मेहनत कर आणि यशाच्या उंच शिखरावर पोहोच. कारण अशा संधी ह्या सारख्या सारख्या मिळत नसतात. कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला मिळालेली या संधीचीही कालमर्यादा आहे, ती कायमस्वरूपी नाही. त्यामुळे वेळेचा, प्रत्येक क्षणांचा योग्य तो वापर करा. प्रत्येक क्षण तुमच्या कामामध्ये घालवा.
तुमच्या प्रगतीत लावा. जितका जास्त प्रयत्न तुम्ही कराल तेवढा तुम्हालाच फायदा होईल. या संधीचा पूर्णपणे लाभ उठवा. आता सध्याला तुम्हाला रोखण्यासाठी, बोलण्यासाठी, तुमच्या कामात हस्तक्षेप करण्यासाठी कोणीच नाही. त्यामुळे पूर्ण वेळ स्वतःच्या कामाला द्या आणि खूप मेहनत करा. बाळा, एवढी मोठी सोनेरी संधी तुला आम्ही दिलेली आहे. तुझ्या प्रगतीतल्या सर्व अडचणी आम्ही बाजूला केलेल्या आहेत, पण तू मात्र तुमचा प्रत्येक क्षण, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ हा नेहमी वायाच घालवत असता. ज्या अडचणींपासून, ज्या लोकांपासून आम्ही तुम्हाला दूर केले, कारण ते तुम्हाला तुमची स्वप्ने पूर्ण करण्यात अडचणी निर्माण करत होते आणि तुम्ही मात्र त्याच लोकांना आठवत बसता, त्याच लोकांची आठवण काढून स्वतःला त्रास करून घेत असता. नुसता त्या वाईट आठवणींचा, त्या वाईट लोकांचा विचार करण्यात तुमचा अमूल्य वेळ वाया घालवत असता आणि तुमचे ध्येय, तुमचे काम करण्यात तुम्ही टाळाटाळ करता. बाळा, असे करून कसे काय चालणार? ही सोनेरी संधी तुला काही काळापुरतीच मिळालेली आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे तुमचा अमूल्य वेळ हा त्या वाईट लोकांसाठी, वाईट आठवणींसाठी वाया घालवायचा का तुमच्या प्रगतीसाठी, तुमच्या भल्यासाठी त्या अमूल्य वेळेचा उपयोग करायचा हे तुम्हीच ठरवा. तुम्ही जसे विचार करता तसेच तुमच्या आयुष्यात घडत असते. त्यामुळे वेळ निघून गेल्यावर, मिळालेली संधी हातातून निसटून गेल्यावर पश्चाताप करून काहीच उपयोग नसतो. वेळ निघून गेल्यावर हातात फक्त पश्चातापच राहतो आणि हा पश्चाताप तुम्हाला निवांत सुखाने जगूही देत नाही ना मरूही देत नसतो. त्यामुळे कधीच कोणत्याही परिस्थितीत तुमच्यावर पश्चातापाची वेळ येईल असे कोणतेच काम तुम्ही करू नका. बाळा, तुझ्या या आईचा हा मोलाचा सल्ला तू नेहमी लक्षात ठेव, कारण तुम्हाला जर ठेच लागली, तुम्हाला जर दुःख झाले तर त्याचा त्रास हा आम्हालाच होत असतो, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, आम्ही तुला दिलेल्या या सूचनाचे तू पालन कर, तुझे कल्याण होईल.
बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही तुमचे आयुष्य सर्व नशिबावर सोपवलेले आहे, पण नशीबही त्यांचीच साथ देत असते जो खरंच मनापासून प्रयत्न करतो, मनापासून मेहनत करत असतो. म्हणून नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा वेळ न वाया घालवता मेहनत करा. तुम्हाला जर तुमच्या अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला नशिबावर अवलंबून न राहता, तुमचा वेळ वाया न घालवता प्रत्येक क्षण हे तुमच्या ध्येयाला गाठण्यासाठी लावा. ज्यावेळेस तुम्ही यशस्वी बनता आणि हाच तुमचा बदला आहे. तुमच्या शत्रूंना हात न लावता बर्बाद करण्याचा हा मार्ग आहे. तुमचे यशच तुमच्या शत्रूंची हार आहे हे लक्षात घ्या. तुम्ही यशस्वी होऊ नये हीच तुमच्या शत्रूंची इच्छा आहे. मग आता तुम्हीच ठरवा, आता तुमच्या शत्रूंच्या मनासारखे वागायचे का तुमच्या मनासारखे वागायचे ते, अपयशी व्हायचे का यशस्वी व्हायचे ते. त्यामुळे बाळा, तुम्ही पहिला प्रयत्न तरी करायला चालू करा. तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी आम्ही आहोत. आम्हीही त्यांचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो, जो प्रामाणिकपणे मेहनत करत असतो. बाळा, तुझ्यासाठी आम्ही यशाची सर्व रस्ते खुली केलेली आहेत. त्याचा फायदा उठव आणि खूप मेहनत कर. तुम्ही खूप हुशार आहात, खूप बुद्धिमान आहात, पण तुमची किंमत तुमच्या परिवारामध्ये पहिला कोणीच राखलेली नाही. तुमच्या मताचा कोणी आदर केलेला नाही, कोणी विचार केलेला नाही. तुम्हाला काय वाटते, तुमचे काय मत आहे याचा विचार कधीच कोणी केलेला नाही. तुमच्या नात्यामध्ये तुम्ही अडकून गेला होता. तुमचे नाते एका तुरुंगासमान तुमच्यासाठी झालेले होते. तुम्ही नेहमी त्या सर्व गोष्टी ह्या सहन करण्याची तुम्हाला सवय लागलेली होती, पण ही सवय तुमच्या शरीराला लागलेली होती, पण तुमच्या आत्म्याला नेहमी स्वतंत्र राहायचे होते. त्या तुरुंगात तुमचा आत्मा हा खूप दुःखी होता. तुमच्या आत्म्याला स्वतंत्र आणि आनंदी राहायचे होते, पण परिस्थितीने तुमचे जीवन हे तुरुंगात अडकले. तुम्ही खूप अनमोल आहात ही तुम्हाला तुम्ही खूप अनमोल असतानाही तुम्हाला काडीचेही महत्त्व कोणी दिलेले नाही. या सर्व परिस्थितीने तुमचा जीव गुदमरत होता. ज्यांच्यावर तुम्ही खूप विश्वास ठेवला, ज्यांच्यावर मनापासून प्रेम केले, आपले मानले, त्याच व्यक्तींनी कपटीपणाने जाळे विणून ते जाळे तुमच्यावर टाकले आणि त्यात तुम्हाला अडकवले. तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. पण आमच्या कृपा आशीर्वादामुळे ते लोक त्यांच्या योजनेत सफल झाले नाही. तुम्हीही तुमचा योग्य तो निर्णय घेऊन त्या गोष्टीतून, त्या परिस्थितीतून वेळेतच बाहेर पडला आणि नवीन जीवनाचा रस्ता निवडला आणि तुम्ही त्या तुमच्या नवीन रस्त्यावर चालू लागला, तुमचे काम करू लागला, प्रयत्न करू लागला. तुमच्यासमोर अंधार पसरलेला असतानाही तुम्ही त्यातून मार्ग काढला आणि या सर्वांमध्ये या ब्रह्मांडाने, या निसर्गाने तुमची खूप मदत केली. बाळा, तुला आता तुझा नवीन रस्ता या ब्रह्मांडाने दिलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही मागे वळून न पाहता मागच्या जुन्या आठवणी काढून, त्या वाईट व्यक्तींना आठवून स्वतःला त्रास करून घेणे पहिला बंद करा. तुम्हाला जर स्वतःमध्ये बदल करायचा असेल, स्वतःची प्रगती करायची असेल, तुम्हाला मोठे बनून जर तुम्हाला दाखवायचे असेल, तर ही जी आम्ही तुम्हाला सोनेरी संधी दिलेली आहे, हा जो मोकळा रस्ता तुम्हाला दिलेला आहे, त्या संधीचे सोने करा. वेळ ही खूप महत्त्वाची आहे. जो वेळेची किंमत करतो त्याची वेळ किंमत करते. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काहीच उपयोग नसतो. वेळ कोणासाठीही थांबत नसते. त्यामुळे तुम्हीही तुमचे प्रयत्न करायला थांबू नका. मेहनत करा, रात्रंदिवस एक करा, कारण उद्याची वेळ ही तुमचीच आहे. हाच आमचा तुला आशीर्वाद आहे आणि भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.